अभंग क्रमांक चार. जें का रंजलें गांजलें त्यासी म्हणे जो आपुले तोचि साधु ओळखावा देव तेथेंचि जाणावा. मृदु सबाह्य नवनीत तैसे सज्जनांचे चित्त ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदयी. दया कारणे जे पुत्रासी तेचि दासा आणि दासी तुका म्हणे सांगो किती तोचि भगवंताची मूर्ती. अर्थ, जे दुःखी कष्टी प्रापंचिक त्रासाने गांजले आहेत त्यांना जो आपले म्हणतो तोच खरा साधू म्हणून ओळखावा आणि त्याच्या ठिकाणी देव आहे असे समजावा. अशा साधूचे चित्त अंतर्बाह्य लोण्यासारखे मऊ असते. ज्याला आधार नाही, जो निराधार आहे, त्याला आपल्या हृदयाशी जो धरतो, जे प्रेम आपण आपल्या पुत्रावरती करतो. अभंग क्रमांक पाच. याजसाठी भक्ती जगी रूढवावया ख्याती नाही तरी कोठे दुजे आहे बोलाया सहेजे. गौरव यासाठी स्वामी सेवेसी कसोटी तुका म्हणे अलंकारा देव भक्त लोकी खरा. अर्थ, या जगातील सामान्य जीवांना तारण्यासाठी साधा सोपा भक्तिमार्ग दृढ करण्याची गरज आहे. नाही तरी या जगामध्ये एका विठ्ठलाशिवाय दुसरे दैवत कोठे आहे? या साध्या सोप्या भक्तीचा गौरव होण्यासाठी, कीर्तीसाठी स्वामी सेवेची कसोटी आहे. तुकाराम महाराज म्हणतात, देव व भक्त हा समाजातील एक खरा अलंकार आहे.